रसिक श्रोते हो, कवितेचं नाव अजून वेळ ती गेली नाही. कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार. अभिवाचन उमेश शिंदे. स्वतःसाठी जगू नको रे, थोडा करणा परमार्थ. तृषार्थाची तहान भागवू, जीवनास ये मग अर्थ. पोट भरुनी उरते जे जे, थोडे वाटीत चालावे. अनाथ उपाशी खूप जगी हो, दुःख तयांचे जाणावे. दुःख जाणतो तोच माणूस, बाकी सारे हैवान. किती उडू दे आकाशी हो, होती शेवटी हैराण. माणुसकीचा नाही पत्ता, कसे म्हणावे माणूस. माणुसकीचा नाही पत्ता, कसे म्हणावे माणूस. बहिणाईने सांगितले हो, कानी लागले कणीस. हिशोब द्यावा इथे लागतो, बोल किती केले पुण्य. पीडा जाणती इतरांची जे, माणूस म्हणून ते धन्य. नकोच गुर्मी पहा कशाची, माज उतरतो येथेच. मित्र हो, नकोच गुर्मी पहा कशाची, माज उतरतो येथेच. जमिनीवरती येती असे की, जबरी लागे तिथेच. तरी न होती काही शहाणे, उंच आभाळी उडतात. अर्ध्यावरती जाती सोडून हाती भरलेले ताट. नका नका हो गर्व नको हो, मणी असावा पाझर. कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये द्यावी कुणाला चादर. अर्धपोटीनी अर्धनग्नती किती बालके फिरतात. दोन घास द्या अन्नतयांना, मदतीचा द्या ना हात. झोपडीत जन्मले म्हणून काय तयांचा असे गुन्हा. आई बापा वाचून आहे काहींचा हो जन्म सुना. माणूस म्हणून जगता यावे, माणुसकीचा अर्थ नवा. जे जे चांगले आपल्यातले, इतरांसाठी बनो दुवा. जातानाही वाटू नये हो, चांगले न मी केले काही. जातानाही वाटू नये हो, चांगले न मी केले काही. अजून आहे आपुल्या हाती, वेळ ती गेलेली नाही. अजून आहे आपुल्या हाती, वेळ ती गेलेली नाही. धन्यवाद.